जीवाच्या आकांताने पळाल्यावर धाप लागणार नाही असे कधी शक्य होईल का? तेव्हा गेले पंचवीस किलोमीटर तो पळत होता. हो, मागे तर कोणीच नव्हते, तरीही तो युवक पळतच होता. काहीसा आडोसा आल्यास मोठमोठे श्वास घेत तो दम खायचा, पण पायाची गती मात्र थांबायचे नाव घेत नव्हते. त्याचा कुणी पाठलाग करत नव्हतं, ही तशी जमेची बाब होती. पण तरी तो मात्र स्वतःच्या कामावरच नाखुश झाला होता. सोबत साथीदार होता बरं का त्याचा, पण मागच्या गलक्यात कोण कुठे नि कोण कुठे असंच काहीसं घडलं. अखेर पंचवीस किलोमीटर पळाल्यावर तो युवक एका चहाच्या ठेल्यावर थांबला. दिवस उन्हाळ्याचे होते. अंगाची लाई लाई करणारे वातावरण होते. हा युवक नखशिखांत घामाच्या धारांनी भिजला होता. तरी देखील पोटभर पाणी पिऊन झाल्यावर त्यानं ठेलेवाल्याला चहा मागितला. हे चित्र तसं काहीसं चमत्कारिकच होतं आणि आजूबाजूला असलेल्या पोलिसांना या बाबतीत काहीसा संशय आला, म्हणून त्यांनी या युवकाला ताब्यात घेतलं आणि त्याची जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांचं केवळ तोंडच नाही तर डोळ्यांनीही आ वाचला. पोलिसांच्या हाती पडलेल्या या युवकाचे वय होते जेमतेम अठरा वर्ष आणि या युवकाचे नाव होते खुदीराम बोस. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या साऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला ग्लोबल मराठीवरती. मराठी बोलणार, जग बदलणार. आजच्या पश्चिम बंगालमधील मेदिनीपूर जिल्ह्यातील मोहबनी गावात तहसीलदार त्रैलोक्यनाथ बोस आणि लक्ष्मीप्रिया देवी यांच्या घरी तीन डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद साली जन्मलेले खुदीराम बोस हे त्यांचे चौथे अपत्य. खुदीराम यांचे वडील तहसीलदार असले तरी फारसे सुखवस्तू आणि आनंदमयी बालपण खुदीराम बोस यांना लाभले नाही, कारण त्यांच्या वयाच्या सहाव्या वर्षी त्यांची आई कालावश झाली, तर त्यांच्या वयाच्या सातव्या वर्षी वडिलांनीही जगाचा निरोप घेतला. बिन आईबापाचे पोर या शीर्षकाखाली एखाद्या पोरसवदा वयाच्या लेकरावर कुणाला लिखाण करायला सांगितले तर शोकांतिकांची भव्य माला गुंफून एखादा लेखक त्या कहाणीने काळीज पिळवटून टाकून साऱ्यांची मने दुःख करेल. पण सुदैवाने खुदीराम बोस यांच्यासह असे काही घडले नाही. मोठी बहीण अप्रिया रॉय यांनी बाल खुदीराम यांचे संगोपन करून त्यांना वाढवले. हॅमिल्टन हायस्कूल येथे खुदीराम यांचे शिक्षण झाले. बालवयातच राष्ट्रवादी नेते श्री अरबिंदो आणि भगिनी निवेदिता यांच्या प्रेरणादायी वक्तृत्वाने खुदीराम यांच्या मनावर मोहिनी घातली गेली आणि ते नकळतपणे देशाच्या स्वातंत्र्य लढ्याकडे आकर्षित झाले. स्वतः विचाराने प्रगल्भ होत असतानाच खुदीराम यांनी वयाची पंधरावी गाठली आणि मोठ्या उत्साहात पंधरा वर्षाच्या त्या युवकाने अनुशीलन समितीमध्ये आपले नाव नोंदवले.
अरविंद घोष आणि नरेंद्र कुमार घोष हे नेतृत्व करत असलेल्या या गुप्त संघटनेच्या माध्यमातून लोकजागृती आणि क्रांतिकार्य अशी दुहेरी कार्य पार पडत असत. ब्रिटिशांच्या सत्तेचा विरोध करणे आणि सामान्य माणसाची होत असणारी पिळवणूक समाजासमोर मांडणे अशा प्रकारचे पत्रकांचे वाटप या काळात खुदीराम बोस यांनी गुप्तपणे चालवले होते. पकडले जाऊन दंड होईल याची भीती या गुप्ततेमागचं कारण नव्हतं, तर आपले काम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे हा उद्देश मनाशी बाळगून खुदीराम बोस हे कार्य करत असत. एक एक कामगिरी करत असताना लोकजागृतीसह क्रांतिकार्यासाठी खुदीराम बोस तयार होत होते आणि यातूनच त्यांनी जलद गतीने बॉम्ब बनवायचे तंत्रज्ञान हस्तगत केले. पोलीस चौक्यांच्या परिसरात हे असे तयार केलेले बॉम्ब प्लांट करून ब्रिटिश सरकारच्या अधिकाऱ्यांना निशाणा करण्याचा खुदीराम बोस आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अगदी सपाटाच लावला होता. त्या काळाचा चीफ प्रेसिडेन्सी मॅजिस्ट्रेट असलेला किंग्सफोर्ड अतिशय कडवा ब्रिटिश वकील हा त्या काळात बंगाल व बिहारमध्ये क्रांतिकारक व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांवर केलेल्या कठोर व अन्यायकारक कारवाईसाठी कुप्रसिद्ध माणूस. एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्झनने केलेल्या बंगाल विभाजनाचा तीव्र विरोध होत असताना किंग्सफोर्डने राष्ट्रवादी विद्यार्थ्यांना, संपादकांना व क्रांतिकारकांना अतिशय कठोर शिक्षा सुचवल्या. लहानसहान कारणांसाठी तुरुंगवास किंवा दंड ठोठवला जात असे. राष्ट्रवादी विचार मांडणाऱ्या वृत्तपत्रांवर बंदी घालणे आणि संपादकांना तुरुंगात टाकणे हा त्याचा नियमित प्रकार होता. त्याच्या न्यायालयातून कुणी स्वातंत्र्य सैनिक निर्दोष सुटलाय हे कधी घडलेच नाही. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय गीत गाणे, परिषदा घेणे किंवा पत्रके वाटणे यासारख्या कृतींना देशद्रोह ठरवून त्यांच्यावर खटले चालवले जात. त्यामुळे तो विशेषतः त्या तरुण पिढीच्या नजरेत शत्रू बनला होता. त्याच्या दंडात्मक निर्णयामुळे त्याला क्रांतिकारकांचा शत्रू व न्यायाचा कसाई अशी उपाधी मिळाली होती. तसा तो सगळ्यांच्या डोक्यात गेला होता. पण अनुशीलन समितीने या जल्लादाला कायमची अद्दल शिकवायचा हा जणू चंगच बांधला होता. यासाठी बरेच दिवस किंग्सफोर्डवर पाळत ठेवण्यात आली आणि ही रेकी पूर्ण झाल्यावर तीस एप्रिल एकोणीसशे आठ रोजी खुदीराम बोस आणि त्यांचे सहकारी प्रफुल्ल चाकी यांनी बिहारमधील मुझफ्फरपूर येथे किंग्सफोर्डवर ट्रॅप लावला. किंग्सफोर्ड येत असलेल्या बग्गीवर खुदीराम बोस आणि प्रफुल्ल यांनी बॉम्ब फेकले, परंतु त्यांचे इप्सित काही साध्य झाले नाही. ठरलेल्या वेळी येणारी ती गाडी वेगळी होती आणि त्यातील माणूसही किंग्सफोर्ड नसून बॅरिस्टर प्रिंगले कॅनेडी यांची पत्नी आणि मुलगी या बॉम्बब्लास्टमध्ये त्यांचा बळी गेला. अचानक झालेल्या या हल्ल्याने मुझफ्फरनगरमधील त्या परिसरात एकच खळबळ उडाली होती. या गोंधळाचा फायदा घेऊन हे क्रांतिकारक तिथून निसटले, परंतु यावेळी त्यांच्या नशिबी यश मात्र लिहिलेच नव्हते. पंचवीस किलोमीटरच्या पळापळीनंतर नकळतपणे खुदीराम बोस पोलिसांच्या हाती पडले.
जे इतर साऱ्यांसह होते तेच खुदीराम बोस यांच्यासोबतही घडले. आपल्या सहकाऱ्यांची माहिती द्यावी याकरता बोस यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले, परंतु ते वधले नाहीत. यावेळी त्यांचं वय अठरा वर्षाचं होतं हे साऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यांनी सर्व आरोप स्वतःवरच घेतले. जेव्हा कोर्टाने खुदीराम बोस यांना फाशीची शिक्षा सुनावली त्यावेळीही त्यांच्या चेहऱ्यावरील हसू तसूभरही कमी झाले नाही. उलट त्यांनी स्वतःला झालेल्या आनंदाच्या या क्षणी न्यायाधीशांना उत्तर दिले की आता तसंही माझ्याकडे वेळ कमीच राहिलाय, पण समजा न्यायालयाने मला काही वेळ दिल्यास मी न्यायाधीशांनाही बॉम्ब बनवण्याचे कौशल्य शिकवू शकतो. अठरा वर्षाच्या त्या युवकाचे ते बाणेदारपणे आलेले उद्गार हे नक्कीच ब्रिटिश प्रशासनाला त्रस्त करणारे होते. विचार करा, आपण आपल्या अठराव्या वर्षात काय करत होतो, आपण आज काय करतोय, आपण आज तरी काय करतोय का? आणि तिकडं दुसरीकडं पारतंत्र्यात जन्मलेल्या पिढीने आपल्यासाठी अगदी हसत हसत मरण पत्करले. खुदीराम बोस यांनी त्यांच्या मृत्यूदंडाच्या शिक्षेविरुद्ध कोणतेही अपील करण्यास नकार दिला. खुदीराम यांच्या हौतात्म्यामुळे आणि धाडसामुळे ते भारतीय स्वातंत्र्य सैनिकांमुळे एक आख्यायिकाच बनून राहिले. त्यांच्या बलिदानामुळे तरुणांमध्ये एक मोठा उत्साह निर्माण झाला. तेव्हाचे राष्ट्रीय नेते असलेल्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांसारख्या नेत्यांनी त्यांच्या स्मरणार्थ गौरवोद्गार काढले. देशाच्या इतिहासात खुदीराम बोस हे सर्वात तरुण आणि धाडसी क्रांतिकारकांपैकी एक ठरले. खुदीराम बोस यांना दिलेल्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी झाली तो दिवस होता अकरा ऑगस्ट एकोणीसशे आठ. आणि जेव्हा खुदीराम बोस यांना फाशी देण्यात आली त्यावेळी त्यांचे वय होते अठरा वर्ष आठ महिने. धोतर नेसणारा अठरा वर्षांचा तो तरुण आपल्या हौतात्म्यानंतर अमर शहीद झाला. संपूर्ण बंगालमध्ये लोकप्रिय झालेल्या या अठरा वर्षाच्या तरुणाचे स्मरण सर्वदा राहावे याकरता भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या बलिदानाला श्रद्धांजली म्हणून बंगाल प्रांतातील प्रसिद्ध विणकरांनी धोतराच्या बाजूला भरतकाम केलेल्या खुदीराम असे लिहिलेले धोतर तयार केले. या धोतराला खुदीराम की धोती असं म्हटलं जातं, कारण खुदीराम बोस हे स्वतः धोतर परिधान करत असत. खुदीराम की धोती हे देशभक्ती आणि ब्रिटिश वसाहतवादी राजवटीविरुद्धच्या विरोधाचं प्रतीक बनले. असं सांगितलं जातं की खुदीराम बोस यांच्या अंत्यविधीनंतर लोकांनी त्यांच्या चितेची राख आपल्या परीने भरून घेतली. बंगालमधील कित्येक लहान मुलांच्या गळ्यात त्या राखेने भरलेले तावीज कित्येक मातांनी बांधले होते. माझाही मुलगा खुदीराम यांच्यासारखाच कर्तृत्ववान व्हावा हीच प्रत्येकाची इच्छा होती. धन्य त्या माता आणि धन्य ते वीर खुदीराम बोस.